नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज बरेच पशुपालक हे गोविंद डेअरीच्या गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या अंतर्गत त्यांच्या गोठ्यावरती जर्शी गायी निर्माण करत आहेत. या गायींपासून त्यांना भरपूर असा फायदा होत आहे. आज त्यांच्या गोठ्यावरील दुधाची गुणवत्ता ही एक समान टिकून राहत आहे. त्याचबरोबर त्यांच्या दुधाला चांगली फॅट व चांगला एस एन एफ देखील मिळत आहे. त्यामुळे त्यांचा फायदा देखील होत आहे. आज लोक पंजाब किंवा बेंगलोरला जाऊन जर्शी गायी खरेदी करतात, परंतु गोविंद डेअरीचे पशुपालक हे त्यांच्या गोठ्यावरती अधिक दुग्ध क्षमतेची, कमी आजारांना बळी पडणारी व आपल्या वातावरणामध्ये सूट होणारी अशी जर्शी गायी निर्माण करत आहेत आणि त्यापासून अधिकचं चांगलं दुग्ध उत्पादन व गुणवत्तापूर्ण दुग्ध उत्पादनही मिळवत आहेत. आज ते जर दहा गायी पाठीमागे दोन ते तीन गायी या जर्शी गायी पाळत आहेत आणि त्यांच्यापासून अधिकचा फायदा घेत आहेत. असेच आपले गोविंद डेअरीचे प्रगतशील पशुपालक श्री हिरालाल हनुमंत सस्ते, राहणार निंबळक, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनीही त्यांच्या गोठ्यावरती गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या अंतर्गत जर्शी गायी निर्माण केल्या आणि आता त्यांना त्यांच्या गोठ्यामध्ये या जर्शी गायींपासून काय फायदा होतोय हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. चला तर मग.
नमस्कार, अ, नाव हिरालाल हनुमान सस्ते, राहणार निंबळक, तालुका फलटण. अ, माझा निंबळक येथे मानसी अ, फार्म आहे. त्याच्यामध्ये अ, वीस गाई आणि पंधरा कालवडी आहेत आणि ह्या पूर्णतः अ, चार वर्ष झालं आपण कामधेनू वंश सुधारक योजनेअंतर्गत अ, रोमिओ अ, जर्शी जर्शीमध्ये काम क जास्त झालेलं आहे. रोमिओ, अ, ट्रेन आणि अ, आम्रपाल आणि आकाशदीप ह्या पंधरा कालवडी आत्ता आहेत. त्याच्यामध्ये अ, दुसरं जे सेक्शन आहे त्याच्यामध्ये अ, त्याच्यामध्ये सहा आणि सातव्या महिन्यात गाभण आहेत. त्याच्यामध्ये एम्ब्रिओमध्ये पाच आहेत. त्याच्यातल्या अ, आत्ता ज्या आहेत त्या गाभणमध्ये दोन आहेत आणि तीन ज्या आहेत त्या वेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अ, तीन महिन्याची एक आहे आणि दोन दोन महिन्याच्या दोन आहेत. अ, ह्याच्या मागचा आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की अ, ह्या गायींपेक्षा कालवडींची संख्या कशामुळं जास्त आहे. तर आपण आज दुधाचे जर चढ उतार बघ बघितले तर शेतकऱ्यांना कमी गायींमध्ये जास्त उत्पादन कसे मिळेल अ, ह्याच्या उद्देशाने अ, आपण चाऱ्या म्हणजे शेतीला दूध हा अ, व्यवसाय पूरक आहे. अ, त्याच्यामुळे अ, आपण अ, दुधावरती जास्त भर, कमी गायींमध्ये जास्त उत्पन्न कसे मिळेल ह्याच्या हेतूने अ, जर्सी जे ब्रीड आहे ते पंचवीस ते तीस लिटर अ, दूध अ, त्याच्या गायीपासून मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं गाईचा एस एन एफ जो आहे ते पाच दोन ते पाच म्हणजे पाच दोन ते पाच पाच फॅट आहे.
आणि एस एन एफ हा नऊ झिरो ते नऊ दोनमध्ये आहे. आणि ह्याचे बल्कमध्ये जर आप आज आमच्या फार्ममधील जर फॅट बघितली तुम्हाला तर चार झिरो नऊ झिरो एस एन एफ मिळतो. आज आपण पंजाब आणि हरियाणासारख्या ठिकाणी जाऊन गाई चांगल्या दुधाच्या आपण तिकडून आणतो, आपले आपल्या इकडचे पैसे तिकडे जातात. आणि कोणतीही कोणताही शेतकरी, म्हणजे मी जरी बघितलं तरी कोणताही शेतकरी आज तुम्हाला चांगली गाय विकू शकत नाही गोट्यामधले. ह्याच्या मागचा कालवडी चांगल्या सांभाळण्याचा मागचा एकच उद्देश आहे की आपलं ब्रीड आपल्या वातावरणात कसं तयार होईल आणि आपला पैसा आपल्यालाच कसा मिळेल आणि ते पण चांगल्या गुणवत्तेची गाई आपल्याकडं तयार होईल. म्हणून प्रत्येकाने शेतकऱ्यांना एकच माझं सांगणं आहे की शेतकऱ्यांनी प्रत्येकाने दोन ते तीन जर्शी गाई पाळाव्यात आणि एच एफचं जे दूध आहे तर सर्वसाधारण तीन पाच तीन सात फॅटचं जर आहे ते चार झिरोवरती कसं नेता येईल आणि दुधाचा खर्च कमी करून आपल्याला गुणवत्ता वाढवून जास्तीत जास्त दर कसा मिळेल. माझ्याकडं आज कालवडी तेरा, जवळजवळ तीन महिन्यात तेरा कालवडी आज दुधामध्ये येतील. ह्याचा सांगण्याचा उद्देश एकच आहे की कामधेनू वंशसुधारक योजनेमधून आज आपण असं ब्रीड पंचवीस ते तीस लिटरचं ब्रीड तयार झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते जर्शी ब्रीड आज जे आहे सगळ्यांचा हेतू की क जास्तीत जास्त फॅट कशामुळं मिळेल किंवा दुधाची क्वालिटी, गुणवत्ता गुणवत्ता म्हटलं तर फॅट, प्रोटीन आणि एस एन एफ कशामधून, तर हे जर्शी जर ब्रीड असेल तर हेच साध्य होऊ शकतं. त्यामुळं माझं सांगणं शेतकऱ्यांना एकच आहे की प्रत्येकाने जर्शी ब्रीड पाळावं आणि सॉर्टेड सिमेन ज्यांना ज्यांना शक्य आहे ते कमी खर्चामध्ये सॉर्टेड सिमेन तुम्ही ट्रेन आहे, रोमिओ आहे, ज्याचं दुधाचं यील्ड बघितलं तर ट्रेनचं दहा हजार यील्ड आहे, रोमिओचं बारा हजार यील्ड आहे आणि ते दोन हजार च्या ज्या सिमेन आहेत तुम्ही गाईचं थोडंसं नियोजन केलं तर पहिल्या किंवा दुसऱ्याच माझावरती गाई तुमच्याकडे गाभ राहू शकतात आणि ह्याच्यामधून तुम्हाला चांगलं ब्रीड मिळेल. आणि ज्यांना म्हणजे ज्यांना भांडवल आहे त्यांनी डायरेक्ट एम्ब्रिओमध्ये जर गेलं तर जर्शीचं जे ब्रीड आहे ते सर्वसाधारण तीस पस्तीस लिटरची तुम्हाला जर्शी गाई तुम्ही पाळू शकता.
पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, म्हणून आपणही आपल्या गोठ्यामध्ये जर दहा गायी पाठीमागे दोन ते तीन गायी या जर्शी गायी निर्माण करा आणि आपला गोठा हा फायदेशीर ठेवा. गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या अधिक माहितीसाठी नजीकच्या गोविंदच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या अथवा गोविंद डेअरीशी संपर्क साधा. धन्यवाद.